लय लोकांचं.
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आता दुपारच झाली म्हणायचं जेवायला, आहे का नाही आत्या?
मग काय दुपारीच नाही तर काय.
<laughs> उशीरच होते जरा जेवायला, पोटात पार कावळं कोकत्यात इथं.
उरका उरकी उरका उरकी ना आता जीव ऐकू वाटत नाही, काय खाऊ
उन्हाळ्याचं जीव वाटत नाही. हो,
काय खाऊ वाटत नाही.
आत्यांनी केली चपाती, बाजरीची भाकरी आणि फ्लावरची भाजी.
हम्म.
हम्म.
आणि इकडे बाय पण आहे, बायचं पण जेवण चाललंय. सकाळ आताच फोन हातात घेतला असेल का नाही ग? काम का काम.
उठल्यापासून कामच करते. डोकं नेन काहीच नाही विचारलं. आताशी आता म्हटलं डोकं हे विचारावं जीवन पण लय भूक लागली.
मला वाटतं झाडायला दोन तास जात असेल, हाय का नाही?
हम्म.
त्याच्यामुळं काम वाढतंय झाडायचं.
लय झाडायचा त्रास आहे.
एवढं सात आठ दिवस अजून.
ते पालाच बंद नाही. मला लोणच्याची बरी नाही ग.
तरी लय गोळा केलाय.
कुठलं देऊ आता लोणचं?
लिंबाचं दे.
त्यांना खायचंय लिंबाचं लोणचं.
आणलंय भावजाईने बाया, खाऊन दे.
<laughs> का का मी केली आहे शिमला मिरच केली, तुम्ही सकाळच्या व्हिडिओत तर बघितलंच असेल.
भावजाई माझी आली घेऊन.
आत्यांनी घेतली थोडीशी.
हम्म?
आत्यांना आवडतं लिंबाचं लोणचं.
हम्म.
बाय तू का खात नाही? तिला लोणचं हा प्रकारच आवडत नाही का नाही?
हम्म, मला कशाचं लोणचं आवडत नाही.
मला पण नाही, मला असं जळजळ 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 केल्यासारखं होतं आहे का नाही?
तिला काय खायची पारख नाही, काय करायचं. ह्या लिंबाच्या लोणच्याने अजिबात पित्त होत नाही, उलट खात जा की तू.
हां.
नाही, ज्याला आवडतं ती खातो का आता आपल्याला जे आवडतं ती खाते. मला काय काय गोष्टी नाहीत आवडत ती मी नाही खात.
<laughs>
म्हणजे बऱ्याचशा गोष्टी तशा मी खात नाही त्या, म्हणजे कसलीच नाही खात.
आवडत आवडत नाही. कधी आपण असं चायनीज नूडल्स वगैरे आणलं ती खाणार नाही.
हम्म. मला ती बघितलं तरी कसं तरी होतं.
परत <laughs> फक्त वडापाव, वडापाव आवडतो तिला जास्त.
मला फक्त वडापाव जास्त करून आवडतो.
आपण असं पॅटीस ढोकळा हे असलं जरी आणलं तरी ती खात नाही, आहे का नाही?
हम्म.
<laughs>
हॉटेलात तर जास्त करून वस्तू मी खातच नाही.
ते अगं अण्णाचं काय चुकी नाही, अण्णा तुझ्यावरच गेलाय. अण्णाला पण नुसती भाकरी घालवून लागतं.
भाकरीन कालवण आणि वडापाव रोज म्हणलं तरी वडापाव खाईन.
वडापाव.
हा, मी पण रोज म्हणलं तरी एक वडापाव खाऊ शकते.
<laughs> हा बघा, कोणी जर भेटाय भेटाय येत असेल तर आमच्या बायला वडापाव घेऊन या.
काहीच प्रॉब्लेम नाही माझा. हे हे येडे. हो, लय शहाणी आहे.
आणतात की ग, सगळे येताना घेऊन येतात. माहित झाले अण्णाला ह्यांना जास्त वडापाव आवडतो म्हणून.
पण आपण खायचा ना आपल्या पदरचा,
हम्म.
हा की आणतात की तसं बाप्पू सारखं आणत्यात.
त्यांना का त्रास बिचाऱ्यांना.
दाजी कधी कुठे गेलं तर आणत्यात.
आपलं घरीच करून खायचं आता सारखा.
आणि मी राजू होती तेव्हा तर सारखंच आणायचं रोजच.
आणि आत्या बाजारला ह्याला जायचं तर सारख्या आणायच्या.
आता होईन बाजार चालू माझा परत ना.
काय माहिती आता उन्हाळ्याचं.
माझ्या कोथमीर आली आता.
होय
हम्म.
हाय मग पैसेच आहेत कोथमिरीच.
रोज दुपारनं जायचं तीन वाजता.
बरं झालं बाया.
होय.
आता हितलं करा परत, हितलं काय असतं
हम्म.
ना वास्तू पण नाही व्हायचं बाई, लय ताना ताण आहे.
हिथं? होतंय होतंय. बापूला बापूला सांगायचं नाही किती पैसे झाले ते, आहे का नाही बाय?
हा.
बापू आता तुम्ही इतकं काम करता मग तुम्हाला दे द्या पाहिजे थोडं का ना पैसे.
नाही ग, त्यांना हिर खांदायची.
कशाला? मग काय नाही.
हाय बापूंचं बापूंचं नियोजन हाय, हाय का नाही? काय ग
गाडी आली का कुणाची?
नाही.
पाठीमागं.
हम्म वाजल्यागत झालं.
तर असू द्या, ज्याच्या त्याला ज्याला त्याला लोड आहे का नाही.
लईन.
<laughs> पैसा काय किती आला तरी नाही पुरत आहे.
त्यांना शेतीच शेतीला बागाना.
हम्म, पण करते ते लय हे या.
पण आपलं घरचं खायचं बघतंय ना.
हम्म, मग काय करते तीच लय मोठे.
गुरांचं घरचं बघतंय ना.
मग काय.
ज्वारी, बाजरी, गहू.
हम्म, आता गहू गहू आमचा आलाय करायला, पण
गुरांचं. हरभरा.
अजून नाही आता, अजून नाही करायचा लवकर.
वीस पंधरा वीस दिवस तरी लागेल.
चांगला वाळून द्यायचा.
लय वाळून द्यायचा.
वाळवायचं आणि भरायचं आणि पोती घालताना ती सोपं नाही. आठ दिवस
हम्म, पण आता नासाडी पाऊस येतो ना,
आताच नाही येत, अजून टाइम आहे.
अजून नाही
वारं सुटलं म्हणल्यावर लवकरच येईल.
ह्याला पाडव्याला
पाडव्याला
शिमग्याला शिमग्याला.
आता नसतो.
शिमग्याला नासाडी पाऊस येतो.
खरं शिपळा.
हम्म शिमगा पाडवा, शिमग्याच्या आणि पाडव्याच्या मध्ये असतो ते.
हम्म. चैतात लय असतं नासाडे.
हम्म.
आपलं नाही गावात कसं.
आपलं काहीच नाही गावात.
बरं
हरभरा तेवढा काढून पटदिशनी करून घेणार.
काय
बरं होईल. हरभरा नाही लय, हरभरा थोडाच आहे
हम्म.
आम्ही दोघी एक दिवस दुपारनं जाणार आणि काढून येणार.
खायापुरता होईल. आणि गव्हाची काय मशीन लावायची की तासात गहू, गव्हाचं टेन्शन नाही काय.
हम्म.
आणि ह्यावेळेस ज्वारी काय केली नाही, म्हणजे ज्वारी केली पण गुरांसाठी केली आहे का नाही.
नाही ती लय लांब या, आली कणसं तर खुडायची
अशी अशी आली आता छोटी छोटी.
हाय का नाही.
आणि हाय येईल येईल अहो, कारण आता रोग नाही ना.
हम्म, मग काय.
हिथनं पुढं चांगली येत असते.
ह्यावेळेस ज्वाऱ्यांवरती रोग होता आणि आमची लई लेट पेरली आहे आणि भारी आली, पण आली तर कणसं येतील, पण दाट आहे जरा
पाखरं ठेवणार ना.
उन्हाळ्याचं. तर असं ह्यांचं जेवण होत आलं. या तुम्ही पण सगळ्यांनी असं निवांत जेवण करायला आणि असं एकत्र जेवायला भारी वाटतं, म्हणून मी ह्यांची एक तास झालं वाट बघते. आता हाक मारत्याल मग हाक मारत्याल.
हम्म, आमचं उरकानाच माझं देवाची पूजा,
देवपूजा.
अगं घरही पुसली, सगळं झाडून झालं, ती कोबा तिकडचं घर पुसली, पाणी सगळी भिजावली झाडं,
स्वयंपाक.
मग काय आता उन्हाळ्याचं झाडांना लय
रस्त्यापर्यंत भिजावली, लय सुकली होती. परत म्हणलं सावड पण नाही.
आता पाणी येतं कमी, झाडं सुकते ते, त्यांना पाणीच पाहिजे.
ऊन कसलं वाढलंय.
हम्म.
आणि मग लय उन्हाचं पाणी म्हणलं जास्त सुकत्यात, हे काय करतं लय उन्हाची मोटर चालू करतं, म्हणून मी ती झाडत झाडतच भिजवून काढली. म्हणलं लय उन्हाचं जास्त सुकून जाते ती लय उन्हात.
हम्म. मग काय
मला म्हणलं काल, म्हणलं तू कशी भिजावती इतक्या उन्हाचं कडवाळ, आणि मला झाडाला पाणी सोडून. आता म्हणलं ती कडवाळ आहे, मोटर लाईट जायची, ही झाड आहे ती.
नाही आहेत झाडं बी मोठी आहेत आता, गावल तवा द्यायचं पाणी.
हम्म.
मग काय असं द्या.
बरं आता काय खाऊ बरं, दही खाऊ का दूध खाऊ?
बाय काय बी खा, दही खा, दही चांगलं असतं खाल्ल्याला.
आंबाट आहे का लय?
कशी वाज घेते.
<laughs> अगं मग कालच सगळं नीटनीटकं करून म्हणजे पातीलही बदलून ठेवलंय, आपण बघितलं.
दही खाल्ल्याला चांगलं असतं उन्हाळ्याचं, पण बाहेरचं दही आहे ना ते लय आंबट लागतंय.
खाते काय माहिती आता कसलं लागायचंय.
हम्म.
हाय का नाही?
बाप्पू म्हणत होतो काय
असू द्या.
खरं का खोटं मग काय माहिती.
काय म्हणत होता?
बांधायचे कुत्र्या सगळी अंडी खाल्ली चारी चारी. आता काय अंडी काय
बाय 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 बाय. जेव. कुत्र्याने अंडी खाल्ली, कुत्र्याने कोंबड्या खाल्ल्या, कुत्रं गेलं आलं, असं झालं.
दोन्ही कापावती नेऊन सोडावती.
अगं तेवढीच ग खातली ग अण्णा कवा तरी आपला खातो पोळी करून.
कोंबड्या कोंबड्या खात आणल्या सगळ्या त्यांनी. बघा
खाल्ल्याच आता काय राहिलंय गावत्या दोन तीन, ती पण आता आज तिने ती खाल्ली सगळी. तर तिला आधी बांधावं लागेल.
नाचतोच सारखी सारखी काय नाही काय.
अगं माणसांना मिळत नाही ती बाई.
गावरान अंडी मिळत नाहीत मग काय.
आणि फुलवर फुलवर दिली
आपल्या खायत्या चार तेवढ्या जपायच्या, आता काय करते.
बाय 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 सगळ्यांना. ह्यांचं पार जेवण होतं आलं, मी बसली व्हिडिओ काढी. बाय सगळ्यांना. बापू काय
किती देऊ
हं बस हा बस.
आमच्या घरी नाहीत आज सकाळ आहे का नाही? बापूंला दाखवायला येतात सुट्टीशी की जात्यात गाडी भरदिशी आहे का नाही?
बापू आलत की गेला आताच.
त्यांचं त्यांची त्यांना लय लोड आहे या.
अगं तिथं दार इथं काल मी होती दाऱ्या इरबळ.
नळावची ही ना नळावची पाळी आहे, मग ते भिजवावं लागतं टोचून, नाहीतर मग राहतं तसंच परत मग.
हम्म.
तर असं ते हात पण दुखून आला. बाय सगळ्यांना पुन्हा एकदा. आणि या स या सगळ्यांनी
हे जेवायला दुपार झाली. कोण जेवलाय?
दुपार म्हणजे काय आता एक वाजत आली आहे.
एक वाजत आली हो.
टाइम भरपूर होतो या. मला रोजच मी रानात काल बी तसंच झालं, लय उशिरा जेवली.
आणि मी मी तर रोजच.
अगं मी तर काल अडीच वाजता जेवली
आणि एकटी होती, एकटी होती ती जीव बी वाटाना, दोन टाइम जेवली.
आणि माझं तसंच झालं. ती त्यांचा फोन आला, गेलो बापून मी यायला अडीच वाजले. आल्यावर कुठं जेवण करू वाटतंय, मग जेवणच केलं नाही. असं दे तर उन्हाळ्याचं
लय आंबून मी तर ती सगळं वाहिलं आणि मग जेवली.
असं दे तर असतात कामं करावं लागतात इथं.
जेवाय सगळे.
Bye bye.